नमस्कार मंडळी, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, ज्या आईच्या मुलावरती नको ते आरोप केले गेलेले आहेत ती आई कशी व्यवस्थित असेल अशी शर्वरीची सासू म्हणत असते. यानंतर शर्वरी जानकीला म्हणते, काही नाही हो वहिनी, आमचा रिपोर्ट आलेला आहे आणि त्या रिपोर्टमध्ये विक्रांतमध्ये दोष आहे असं दाखवलं गेलेलं आहे. तर हे ऐकून जानकीला मात्र धक्का बसलेला आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल, ऋषिकेश त्याच्याच एका स्टाफ मेंबरला म्हणत असतो की CCTV footage मिळाले की नाही. यावरती तो म्हणतो, हो सर मिळाले आहेत. पण त्यानंतर ऋषिकेश तो CCTV footage पाहतो आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे आणि ऋषिकेशच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे की हे सगळं सौमित्रनेच केलेलं आहे. आणि हे सगळं पाहून ऋषिकेशला मात्र धक्का बसलेला आहे. तर ऋषिकेशला खरं सत्य ह्यामागचं कळेल का नाही हे पाहायला इंटरेस्टिंग आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी डॉक्टरांकडे आलेली आहे आणि ती डॉक्टरांना म्हणते, विक्रांतमध्ये जो काही दोष आहे त्यावरती आपल्याला काहीतरी सोल्युशन काढता येईल का डॉक्टरांना, असं ती विचारते. तर यावरती डॉक्टर म्हणतात, एक मिनटं, विक्रांतचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, दोष शर्वरीमध्ये आहे. आता जानकी काय करेल?